नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपले स्वागत. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता वळूयात आजच्या बातमीकडे. नगर तालुक्यातील अकोळनेर येथे काल रात्री खुनाची घटना घडली आहे. मोटरसायकलवरून आलेल्या चार हल्लेखोरांनी तरुणावर कोयत्यानं वार करून त्याची निर्घृण हत्या केली आहे. बुधवारी रात्री उशिराची ही घटना आहे. दिनेश गोरख दिवटे असे हत्या झालेल्या तरुणाचं नाव असून दिनेश हा रात्री आपल्या घराजवळ उभा असताना चेहऱ्याला रुमाल बांधलेले मोटरसायकलवरून चार हल्लेखोर आले आणि त्यांनी अचानक दिनेश याच्यावर कोयत्यानं हल्ला केलाय. मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाल्यानं दिनेशचा जागीच मृत्यू झालाय. हल्ला केल्यानंतर ते चौघेही हल्लेखोर पसार झाले. याबाबत अधिक माहिती देत आहेत सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर शरद गोरडे. आपण पाहूयात.
साडेआठ वाजेच्या सुमारास दिवटे वस्तीवर दिनेश दिवटे याची चार अज्ञात मारेकऱ्यांनी त्याच्या राहते घरामध्ये त्याच्यावर धारदार शस्त्राने वार करून, अतिशय गंभीररित्या वार करून त्याला जखमी केले व त्यातच त्या, त्याची प्राणज्योत मावळली. सदर घटना घडल्यानंतर आपले जिल्हा परिषद सदस्य संदेशजी कारले यांचा मला लगेच फोन आला आणि आम्ही वरिष्ठ अधिकारी कलवानिया सर, जैन सर व सर्व नगर तालुका police station staff, L C बीचा स्टाफ या ठिकाणी वीस ते पंचवीस मिनिटात हजर झालो. सदरची घटना अतिशय दुर्दैवी अशी घटना होती आणि ते करताना आम्ही त्वरित त्या ठिकाणाहून मृतदेह सिव्हिल हॉस्पिटलला हलवण्यानंतर डॉक्टरने डिक्लेअर केल्यानंतर ज्या काही पुढील ज्या काही तपासाच्या बाबी आहेत त्या एकही पोलीस न थांबता न झोपता अद्यापपर्यंत चालू आहे. आणि ज्या काही गोष्टी आम्हाला त्या ठिकाणी मिळाल्या, काही क्लूज मिळाले, त्या अँगलनी तपास रात्री सुरू झालेला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या दोन team, S D P O सरांच्या कार्यालयाची एक टीम व स्थानिक पोलीस स्टेशनची एक टीम, अशा चार टीम चार स्तरावर रात्रीपासून तपास करत आहे.
खरं तर या घटनेनं अकोळनेर परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान पोलिसांनी हल्लेखोरांच्या शोधासाठी नगर तालुका परिसरात पथकं रवाना केली असून खून नेमका कोणत्या कारणासाठी केलाय याबाबतचा अधिकचा तपास सुरू आहे. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
Sanvad Live T V, आपला विश्वास, आपलं चॅनल.